नमस्कार. माननीय सर्वोच्च न्यायालय येथे एकोणतीस जुलै ते तीन ऑगस्ट या दरम्यान महालोक अदालतचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या महालोक अदालतमध्ये भारतभरातील विविध प्रकरणे तडजोडीने मिटवण्याकरिता ठेवण्यात आलेले आहेत. जे प्रकरणे नाशिक विभागामधील पक्षकारांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेले आहेत किंवा काही प्रकरणे प्रलंबित आहेत, त्या प्रकरणामध्ये तडजोडीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण पक्षकारांना मोफत प्री काउन्सिलिंगची सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे मॅटर्स प्रलंबित आहेत त्या मॅटरच्या अनुषंगाने दोन्ही पक्षकारांना आपण या ठिकाणी बोलवून आपल्या विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यालयामध्ये बोलवून आभासी पद्धतीने किंवा प्रत्यक्षरित्या हजर राहून आपण त्यांना त्यांच्या प्रकरणामध्ये तडजोड करण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करणार आहोत. जेणेकरून या ठिकाणी जर दोन पक्षामध्ये जर तडजोड झाली तर आपण हे प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जे प्रकरण प्रलंबित आहे त्यामध्ये दाखल करून ते प्रकरण आपण तडजोडीने मिटवू शकतो, ज्याद्वारे आपला वेळ आपला खर आपला वेळ तसेच जो होणारा खर्च आहे तो सुद्धा आपला वाचणार आहे. आणि मुख्य म्हणजे हे जे प्रकरणे आहेत हे लवकरात लवकर तातडीने निकाली होऊ शकतात. तरी सर्वांना अशी विनंती आहे, ज्या पक्षकारांचे ज्या वकिलांचे प्रकरणे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत त्या अनुषंगाने त्या पक्षकारांनी या कार्यालयात विधी सेवा प्राधिकरण नाशिक येथे कार्यालयात संपर्क साधल्यास त्या अनुषंगाने आपण विरुद्ध पक्षांना त्याचे सूचनापत्र काढून दोन्ही पक्षामध्ये आपसी तडजोड कशी घडवण्यात येईल या सगळ्यांनी प्रयत्न करण्यात येईल व त्यांच्या त्यांच्यामधील सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित असलेले प्रकरण आपण मिटवण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती सहकार्य करू. तरी सर्वांना अशी माझी विनंती आहे की ज्यांचे कुणाचे प्रकरणे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत त्या अनुषंगाने त्यांनी या न्यायालया या कार्यालयामध्ये संपर्क साधावा आणि आपले प्रकरणे तातडीने लवकरात लवकर निकाली करण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करावे. नमस्कार.
N C N news साठी प्रतिनिधी.